आपल्या भारतामध्ये डॉक्टर बनण्यासाठी एक एक्झाम कंडक्ट केली जाते, ज्याला नीट एक्झाम म्हणतात. काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. ज्या पालकांचे विद्यार्थी ते प्रिपरेशन करतात नीट एक्झाम, त्यांना माहीत असणार की विद्यार्थी दिवस रात्र बसून किती अभ्यास कष्ट करून की ते एक्झामला सामोरे जातो. पण यावेळी दुर्दैवाने एक मोठा स्कॅम झालेला आहे, NEET scam, जे तुम्ही आपल्या न्यूजमध्ये पण बघता आणि सोशल मीडियावर पण चाललेलं आहे. पण पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, तुम्ही जागरूक व्हा. आता जर तुम्ही आवाज उचललं नाही तर आपल्यासोबत काय होईल आपल्याला सांगता येत नाही. तर जय हिंद मित्रांनो, मी आहे प्रोफेसर Maaz mangalvedhe. तर माझं हे कर्तव्य आहे की मी तुमच्यापर्यंत की हे काय म्हणतात जे काही चाललेलं आहे त्याच्या विरोधात बोलू. अगर मी जर शांत बसलो तर मी जे काही शिकवलोय, जे काही मी देतोय त्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही. तर रिझल्टची तारीख होती 14 जून आणि अचानक NTA national test agency जे हे एक्झाम कंडक्ट करत्या ते 4 जूनला रिझल्ट डिक्लेअर करत्या. वाह, आणि काही नाही सांगता. बर, केलं तर केलं. तर यावेळी शॉकिंग गोष्ट अशी आहे की 67 ते 61 विद्यार्थी ऑल इंडिया 1 रँक आणतात. नीटच्या इतिहासामध्ये कधीसुद्धा 1 ते 3 विद्यार्थी 4 विद्यार्थीच्या पुढं एअर 1 गेली नाही. तर ह्या मग डिटेलमध्ये बघितलो की जे पटनामध्ये झालेला सेंटरमध्ये स्कॅम आहे की पटना पोलिसांनी 5 मेला 5 जणांना अटक केलं डस्टर गाडीमधून, की जिथनं नीटचे पेपर लीक झालेले त्यांच्याकडे जप्त केलेले आहे. पटना पोलिसांनी नॅशनल टेस्ट एजन्सीला सांगितले पण की तुम्ही पेपर द्या, आम्ही क्रॉस चेकिंग करतो, तरी पण नीट जे जे नॅशनल टेस्ट एजन्सी आहे ते पेपर दिलेली नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे त्या विद्यार्थ्यांना काही काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे पण आलं की एका दिवशी अगोदर एका रूममध्ये बसून त्यांना क्वेश्चन पूर्ण रटवले गेले आणि तेच क्वेश्चन दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये येतात. हे काय चाललंय म्हणजे आपल्या भारतात काय चाललंय हे? जर विद्यार्थ्यांना हे जर कळालं की एवढं मोठं स्कॅम झालेलं आहे, कारण की काही काही पालक जीवनातले पूर्ण पैसे एका एका कोचिंगमध्ये घालतात की माझा मुलगा डॉक्टर व्हावे, चांगले डॉक्टर डिग्री घेऊन गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळावे. पण आता 600 मार्क असून सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकत नाही. तर काय होणार काय आपल्या भारताचा? जर पालक आणि विद्यार्थी आता शांत बसले तर हे स्कॅम मोठे होत राहणार, ह्याला कोण सुद्धा थांबवणार नाही. ह्याला जबाबदार आपण असणार की आपण आवाज उचललो नाही. तर मी माझं कर्तव्य पार पाडणार, मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार.
तर आपल्याला हे थांबवायला पाहिजे. तर त्यासाठी एक चांगली गोष्ट अशी झालेली आहे की सुप्रीम कोर्टमध्ये आपली PIL file झालेली आहे की आता तर काय वेकेशन सुरू आहे, तरी पण त्यांनी PIL file झालेली आहे आणि नॅशनल टेस्ट एजन्सीने सुप्रीम कोर्टाने त्यांना काय उत्तर मागितलेले आहे. हे पहिली स्टेप आपण सक्सेसफुल झाली. तर आपण हे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा आणि प्रत्येक अवेअर व्हा, प्रत्येक क्लासवाले, प्रत्येक कोचिंगवाले हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थी आणि पालकापर्यंत न्या. कारण की जर आपण आवाज उचललो नाही तर हे वरचे जे टेस्ट एजन्सी आहे स्कॅम करत राहणार, जसे की भारतात प्रत्येक पेपर लीकमुळे होतात. तर त्यांनी पण हे विचार केला असेल की 11वी 12वीचे विद्यार्थी आहेत, काय आवाज उचलणार, त्यांना काय माहित आहे काय, त्यांच्या पाठीमागे असले भारी शिक्षक उभे आहेत. पण हे हसण्याची गोष्ट नाही आहे, हे सिरियसनेसची गोष्ट आहे. कारण की काही विद्यार्थी सुसाईड अटेम्प्ट पण करायला लागलेले आहेत. पालकांना एक माझं काय एक रिक्वेस्ट आहे, तुमच्या विद्यार्थ्यांनी पण खूप मेहनत केली, तर आपण सुप्रीम कोर्टामध्ये काय वेळ पडल्यास तिथं पण जाऊ का, कारण की आपल्या भारताचा भविष्य आपला हे युवा आहे, हे लक्षात ठेवा. आणि एक काम करा, खालती एक गुगल फॉर्म दिलेला आहे, ते सबमिट करा आणि फुलफिल करा आणि सबमिट करा की आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये आपले जे केस आहे ते स्ट्रॉंग होणार आणि आपल्याला एक्झाम परत घ्यायची काय पुन्हा काय त्या सेंटरवर हे करायचं ते पूर्ण हे होणार. कारण की नॅशनल टेस्ट एजन्सी NTA अजूनसुद्धा शांत आहे, अजूनसुद्धा क्लेरिफिकेशन देत नाही. तर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा आणि कुणाला भिवू नका, कारण की आपण महाराष्ट्र आहोत. आपले महाराष्ट्र किती महान आहे आपल्याला माहीत आहे. मोठमोठे राजे महाराजे होऊन गेले आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे मेन गोष्ट म्हणजे आपली एज्युकेशन सिस्टीम, की जे विद्यार्थी नोकर माइंडसेट बनवते की बाबा कोण बोललं तर काय करायचं, हे बोललं तर काय करायचं. तर विद्यार्थी तुम्ही पण काय वाघ व्हा वाघ, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की काय हे काय म्हणतात, शिक्षण जे काय आहे ते वाघींचं दूध आहे, जे पिणार ते धाडणार, लक्षात ठेवा. आणि आपण धाडायचं. आणि हे व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.